आज आपण श्री क्षेत्र मांढरदेवी काळूबाई इथे आलो आहोत. इथे एक अघोरी प्रथा आहे करणी भानामतीची आणि इथे लोकांना अशा प्रकारे फसवणूक केली जाते. लिंबाला टाचण्या मारून, हे काळे फडके बांधून आणि अशा प्रकारची माहिती एखाद्या व्यक्तीची नाव टाकलं जातं आणि यांचे फोटो असे छापले जातात. बघा, त्यांचं नुकसान होऊन द्या, यांचं वाईट होऊन द्या, पण असं काही होत नसतं. देव हा सगळ्यांसाठी समान आहे. बघा, किती सुखी संसाराची जोडी आहे, पण यांच्याबद्दल सुद्धा इथं वाईट लिहिलं गेलेलं आहे. म्हणजे देव कुणाचं वाईट करत नाही आणि त्यांच्याबद्दल असं अजून एक हे फोटो आहेत, चौघा जणांचे फोटो आहेत. बघा, सुखी कुटुंबाचे फोटो आहेत आणि यांच्याकडे असे काळा दोरा बांधला जातो आणि त्या दोऱ्यामध्ये माहिती टाकली जाते. अशी माहिती सांगा पाठीमागे एकच उद्देश आहे की ही काही खरं नसतं. मी जाणून बुजून हा व्हिडिओ करत आहे जेणेकरून आपल्या लोकांच्या मनामध्ये हे बघा, हे दाखवा, हे बघा, हे भावली, हे उडीद काळे आणि अशा प्रकारचे वाईट कृत्य इथं केलेलं आहे. आणि या प्रकारे असं कोणी दाखवतो मी तुम्हाला आता. हे बघा, या प्रकारच्या अशा भावल्या इथं अशा प्रकारचे फोटो इथं टाकलेत. किती वाईट प्रथा इथं सुरू आहे. हे कुठेतरी संपायला पाहिजे. लोक भावनेचे चुकीचा अर्थ घेतला जातात. हे काही काही नसतं. हे खास मी मुद्दामून हा व्हिडिओ करतोय. हा, तरी लोकांना सांगणं आहे की ह्याच्या विश्वास ठेवू नका आणि अंधश्रद्धेचे बळी पडत जाऊ नका.